राम राम मंडळी, आज संपन्न झालं भव्य आणि दिव्य असं जंगी बैलगाडा शर्यतीचं ओपनचं मैदान अजितदादा केसरीच्या मैदानामध्ये दोन लाख रुपयाचं प्रथम बक्षीस होतं आणि त्याच अनुषंगानं बाकी सुद्धा बक्षीस होती. त्याच्यामुळे चांगली चांगली मातबर सकाळपासून आलेली कंबर कसून चांगल्या पायऱ्यामध्ये आणि गटालाच आपल्याला चांगल्या पद्धतीच्या लढती बघायला मिळाल्या. सेमीफायनलला पण एक से बडकर एक लढती आपल्याला बघायला मिळाल्या आणि फायनलची लढत सुद्धा टॉप क्लास झाली असं म्हणलं तरी बी वावगं ठरणार नाही मित्रांनो. सकाळी जेव्हा आपल्याला पायरा कळाला सर्जाचा तेव्हाच आपण असं म्हणलेलं की नक्कीच आज sarja आणि पिस्टन गुलालात राहतीलच राहतील आणि मन जिंकतील आणि झालं बी तसंच. आज खऱ्या अर्थानं आजच्या मैदानामध्ये अजितदादा केसरीच्या मैदानामध्ये sarja आणि पिस्टन मन जिंकले असं म्हणलं तरी वावगं ठरणार नाही. खऱ्या अर्थानं त्यांनी मैदान बी जिंकलेलं, पण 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 अगदी थोड्याशा फरकानं काटावर आल्यावर गाडी थोडीशी फॉल झाली आणि त्याच्यामुळेच हातचा आलाला निकाल त्यांनी घालवला नाही तर अगदी सुट्टा निकाल घेत आजच्या मैदानामध्ये सर्जाने पिस्टन आपलं वर्चस्व कायम ठेवलं होतं. पण खऱ्या अर्थानं आजच्या मैदानामध्ये मैदानाचे मानकरी ठरले ते म्हणजे harnya तीनशे एक, ज्याला आपण मोरदरीचा harnya म्हणून ओळखतो, आणि बारामतीकरांचा पक्ष यांनी आजचं मैदान गाजवलं आणि आजच्या या मैदानामध्ये रोख रक्कम दोन लाख रुपयाचे मानकरी ठरले harnya, मोरदरीचा harnya तीनशे एक आणि पक्षा बारामतीकरांचा. त्यांचं मनापासून अभिनंदन. आणि द्वितीय क्रमांकाला जी गाडी पात्र ठरली ती म्हणजे कॉकटेल उर्फ सुंदर आणि जुळवाडीकरांचा राजा, ती पण गाडी जबरदस्त पळाली आणि ती आजच्या मैदानामध्ये दुसऱ्या क्रमांकास मानकरी ठरली. आणि त्याच अनुषंगाने जेवढ्या बी गाड्या गुलालात राहिल्या त्यांचं सुद्धा मनापासून अभिनंदन, कारण बऱ्याचशा गाड्या अशा होत्या की ज्यांची नुकतीच नवीन खरेदी झालेली आणि त्यांनी आज चांगल्या प्रकारे मैदानात मालकांना गुलाल संपन्न करून दिला. खरंच त्यांचं सुद्धा मनापासून अभिनंदन करावं असं वाटतं, तेवढं कमीच आहे मित्रांनो. आजचं मैदान गटापासूनच जबरदस्त रंगत चाललेलं. आजच्या ज्या मैदानामध्ये होतं bakasur चा सुद्धा जबरदस्त पायरा होता बैजाचा, एकाच राशीची दोन बैल होती, पण घडलं काहीतरी विचित्र, सुट्टीच्या लगेच बैजा थोडासा तासात गेला आणि तिथंच ती गाडी फॉल झाली आणि त्याच्यामुळे गाडीला निकाल दिला गेला नाही. आणि खऱ्या अर्थानं गाडी फॉल होती, आपण ही मान्य करायला पाहिजे, नाहीतर नक्कीच गाडी जर फॉल नसती तर बैजा आणि bakasur जबरदस्त पळ दाखवत त्यांनी सुट्टा म्हणजे सुट्टा म्हणजे अगदी फरकानं गट पास केला असं म्हणलं तरी वावगं ठरणार नाही. आणि नक्कीच सेमीला आणि फायनलला सुद्धा चांगल्या पद्धतीनं लढली असती गाडी, यात काय वाद नाही मित्रांनो. जबरदस्त गाडीला आज ताव होता बैजा आणि bakasur चा, त्यामुळे नक्कीच गाडी जरी फॉल झाली आज नशीब नव्हतं असं म्हणायचं, कारण आज नशीब sarja आणि पिस्टनचं बी नव्हतं असं म्हणलं तर वावगं ठरणार नाही. कारण ज्या पद्धतीने गाडी गटाला पळालेली अगदी भुंगाट, एकटीच गाडी होती पण अगदी भुंगाट सुटलेली, त्यानंतर सेमी फायनलला गाडी एकदम सुसाट सुटलेली आणि त्यानंतर फायनलला गाडी सुसाट आणि भुंगाट दोन्ही मिळून अगदी रंगात आलेली, पण शेवटच्या टप्प्यात येऊन कार्यक्रम झाला असं म्हणलं तरी वावगं ठरणार नाही. गाडी थोडीशी तासात गेली आणि तिथं सगळं बार आणलं आणि त्यामुळेच गाडीला आजच्या गा मैदानामध्ये सर्जाला आणि पिस्टनला सहाव्या क्रमांकावर समाधान मानावं लागला. हरकत नाही मित्रांनो, हे बैलगाडा क्षेत्र आहे, इथं काहीही होऊ शकतं आणि काहीही घडू शकतं असं आपण वारंवार म्हणतो आणि तसंच काही साथ झालं. पण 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 आज जरी मैदान हरणे आणि पक्षाने जिंकलं असलं तरी मन मात्र जिंकली ती sarja आणि पिस्टन. तुमचं काय मत कमेंट करून नक्की सांगा. राम राम, चला.